लोकांनी रिकग्नाइज करून आपल्या घरी आलं पाहिजे आणि मला वाटतं हे शक्य आहे. मी आता जवळपास पंचेचाळीस वर्ष राजकारणात आहे. मी नाही घालत कोणाच्या गळ्यात हार, मला नाही सवय. पंचेचाळीस वर्षामध्ये माझ्या स्वागताला कोणी येत नाही पोचवायला आणि कोणी सोडायला येत नाही. मी नेहमी म्हणायचो की कुत्राही येत नाही, फक्त आता कुत्रा यायला लागला, कारण मी झेड प्लस कॅटेगरीमुळे असल्यामुळे मी जायच्या आधी कुत्रा फिरून येतो आणि पोस्टरही लावत नाही आणि बॅनरही लावत नाही. आणि लोकांनाही मी सांगितलं, द्यायचं असेल तर मत द्या, नाही तर नका देऊ. दिलं तरी तुमचं काम करीन, नाही दिलं तरी करीन. आणि जातीयवाद कराल तर माझ्याकडे यायचं नाही. मी पब्लिकली सांगितलं, जो करेगा जात की बात उसको कस के मारूंगा लात, साले आना नहीं मेरे. मला काही फरक नाही पडला, देणाऱ्याने मत दिलं. त्यामुळे आपलं आयुर्वेद, आपलं विज्ञान, आपला आत्मविश्वास, आपली पॉझिटिव्हिटी ही ढसू ही याला डायल्युशन नका करू नाही. पण आपलं जे काही हे आपण टिकवून ठेवलेलं आहे आपल्यासारख्या लोकांनी, यावर संशोधन करून, गुणात्मक परिवर्तन करून, ट्रान्सपरन्सीनी त्याला स्टँडर्डाईज करणं आणि योग्य निदान करून आपल्या इथे आपण नेहमी म्हणतो, आपल्या संस्कृतीमध्ये वसुधैव कुटुंब जसं म्हणतो तेव्हा आपण म्हणतो विश्वाचं कल्याण हो. आपल्या संस्कृतीमध्ये असं कुठेच म्हटलं नाही की पहिले माझं कल्याण, मग माझ्या पोरांचं कल्याण, मग माझ्या दोस्तांचं कल्याण, असं नाही म्हणत. हा, राजकारणात असं म्हणतात काही लोक, पण माझ्या पोराचं पहिले कल्याण करा म्हणतात, त्याला तिकीट द्या, बाकी काही झालं तरी चालेल. माझ्या पोराला तिकीट द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या. हे का बरं चालतं? कारण लोक त्यांना मतं देतात म्हणून. ज्या दिवशी लोक ठरवतील की हे जे वारसा हक्काने आलेलं आहे यांना आम्ही मतदान करणार नाही, त्या दिवशी एका मिनिटात सरळ झाल्याशिवाय राहत नाही. कारण कोणाचा मुलगा मुलगी राहणं हे काही कोणाचं म्हणजे पुण्यही नाही आणि पापही नाही, पण त्याने आपले मेटल प्रूव्ह केली पाहिजे, लोकांनी म्हटलं पाहिजे की तुमच्या मुलाला उभं करा. तसं आपल्या विज्ञानाला आपल्या लोकांनी रिकग्नाइज करून आपल्या घरी आलं पाहिजे आणि मला वाटतं हे शक्य आहे.